नवजात बाळाची अशी घ्या काळजी, सासू पण बोलेल अरे वाह सुनबाई. म्हणतात ना, पहिल्यांदाच आई होण्याचा प्रवास व बाळाची काळजी घेणे कोणत्याही नव्या आईला सोपं नसते. बेबी बरोबरच आईचा हा नवीन जन्म असतो. घरी पहिल्या बाळाच्या जन्माने प्रत्येक पालकांना खूप आनंद होतो. आज आम्ही तुमच्यासाठी अशाच काही टिप्स घेऊन आलो आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या नवजात बाळाची काळजी व्यवस्थित घेऊ शकाल. घरच्यांची जबाबदारी कशी करणे, डिलिव्हरीनंतर काय करावे, बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी काय करावे, बाळाचे डायपर कसे बदलावे, आईच्या दुधाविषयी, बाळाच्या नाभीसंबंधी घ्यावयाची काळजी, नवजात बाळाला कशा प्रकारे पकडावे, बाळाची मालिश कशी करावी, बाळाचं ढेकर कसे काढणे याविषयी सर्व संबंधित माहिती आम्ही आपणास या पोस्टद्वारे देत आहे. घरच्यांची जबाबदारी सांभाळण्याविषयी जन्मानंतर पहिल्या तासात बाळाचा आणि त्याच्या आईच्या त्वचेचा संपर्क आवश्यक असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाळासोबत राहण्यास डॉक्टरांना सांगणे महत्त्वाचे आहे. बाळाची काळजी घेण्याची जबाबदारी एकट्या आईची नसून वडिलांची देखील असते. जेव्हा प्रसूती झाल्यानंतर आई आणि मुलं हॉस्पिटलमध्ये असते तेव्हाच काही महत्त्वाच्या मूलभूत गोष्टी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. ही घरच्यांची जबाबदारी असते. डिलिव्हरीनंतर काय करावे, बाळंतपणानंतर पहिल्या अठ्ठेचाळीस तासात बाळ का रडते, बाळाला व्यवस्थित कसे धरायचे, तसेच तुम्ही स्तनपान करताना बाळाला तुम्हाला स्तनाला कसे जोडावे हे हॉस्पिटलमधील परिचारिका तुम्हाला सांगू शकतात. तसेच बाळाच्या जन्मानंतर वडिलांनी लगेचच बालरुग्ण तज्ज्ञांना भेटणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचा सल्ला मिळेल. बाळाच्या मेंदूचा विकास. आईने आपल्या नवजात बाळाशी बोलावे. ही गोष्ट कदाचित तुम्हाला विचित्र वाटेल, पण बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी खूप महत्त्वाची आहे. याचा फायदा तुमचे बाळ सहा महिन्याचे झाल्यानंतर दिसून येईल. बाळाचे डायपर कसे असावे? नवजात बाळाला सुरुवातीला तीस दिवस तरी फक्त सुती किंवा कॉटनचे कपडे लंगोट म्हणून वापरावे. आईच्या दुधाविषयी. आईच्या दुधाला अमृत ही उपमा दिली आहे, त्यामुळे खूप किमान सहा महिने तरी बाळाला स्तनपान करावे. बाळाच्या नाभीसंबंधी. प्रसूतीनंतर जेव्हा बाळाची नाळ कापून त्याला आईपासून वेगळे केले जाते त्यावेळी नाभीच्या दोरीचा एक लहानसा भाग, ज्याला स्टंप असे म्हणतात, तो बाळाच्या नाभीजवळ राहतो. बाळाच्या जन्मानंतर पाच ते पंधरा दिवसांच्या कालावधीत हा भाग सुकून पडतो. तो भाग सुकून पडेपर्यंत काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपणास वरील माहिती आवडल्यास नक्की शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.